हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज आहे सुट्टीचा दिवस, शनिवार. शनिवारचा हा व्हिडिओ आहे आणि तुमच्यापर्यंत आज पोहोचत आहे. काही कारणामुळे मला त्याला एडिट करता नाही आला, तर तो थोडा एक दिवस मागे पडून गेला आणि जो मदर्स डेचा व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत मी आधी पोहोचवला. तर इथं आम्ही चाललेलो आहेत. आमच्याजवळ एक सिटी आहे हॅनोवर, हिल्डेशेमपासून लगभग 40 ते 50 किलोमीटर लांब असणार. आणि आमच्या सिटीमध्ये हिल्डेशेममध्ये एक छोटंसं आपलं जे शॉप आहे, इंडियन शॉप, ते छोटंसं असल्यामुळे ना तिथं सर्व गोष्टी मिळत नाही. तर इथं आम्ही आता सिटीमध्ये पोचलेल्या, तर 2-3 महिन्यांचा किराणा मी एकदा हॅनोवरला जाऊन घेऊन येते आणि काही छोट्या मोठ्या गोष्टी मग आणायच्या असल्या तर इथल्या हिल्डेशेमच्या शॉपमधल्या आणते. तर थोड्या डाळी वगैरे त्या तर मी घरून घेऊन आलीच होती. पण जे भाजीपाला वगैरे असते, कधी कधी असं खा वाटते आपल्या भारताचा भाजीपाला, तिथं गेल्यानंतर थोडा भाजीपाला एक्स्ट्रा मिळतो. आणि जे हिल्डेशेमचं शॉप आहे तिथं एवढा भाजीपाला एवढा काय मिळतच नाही भाजीपाला. तिथं फक्त कोथिंबीर येते आणि ती पण एकदम 2-3 काड्या येतात, जसे की जर्मन लोक विकतात. म्हणून मी काय करते, 2-3 महिन्याचा एक खट्टे जो आपला भारतीय किराणा आहे तो हॅनोवरला जाऊन घेऊन येते. आणि एक माझी मैत्रीण झालेली आहे, तिचं पण माहेर आहे ते जळगाव खानदेशचं आहे. तर आमची अशीच ओळख झाली होती, एका दुसऱ्या मैत्रिणी थ्रू झाली होती. तर आमचं असं फोनवर बोलणं वगैरे चालू होतं आणि भेट वगैरे काही झाली नव्हती. तर मग आज तिला मी सांगितलं होतं की मी सॅटर्डेला येत आहे तिथं शॉपिंग करायला. तर ती म्हणे, अगं माझं घर पण तिथंच आहे, जवळच आहे त्या शॉपच्या, म्हणजे माझ्या तिच्या घराच्या आजूबाजूला छान असे 2-3 शॉप आहे म्हणे. तर तू ये, आपण निवांत गप्पा वगैरे करू आणि शॉपिंग वगैरे करू, मग आपली भेट पण होऊन जाईल. तर मला म्हटलं चला, तिला पण एक मुलगी आहे, तर ह्या तिघी पण छान खेळतील, मुलांना मस्त खेळायला असलं की काही टेन्शन नसते. म्हणून ती म्हणे काही नको, तू फक्त माझ्याकडे ये. तर मग आम्ही गेलो तिच्याकडे. आधी शॉपिंग न करता, सामान न घेता तिच्याकडेच आम्ही डायरेक्ट गेलो. तर मुली बघा इथं जशा त्या भेटल्या, थोड्या वेळ अशा थोड्या शाई फील करत होत्या तिघी पण, पण 5 मिनटात एकदम अशा मिक्स होऊन गेल्या की कोणीच म्हणणार नाही की ह्या तिघी पहिल्यांदा भेटत आहे. आणि तिची मुलगी पण छान अशी मस्त प्रेमळ आहे.
आणि सर्व गोष्टी काढून देत होती तिला, अगदी तिच्या आईसारखी आणि बाबासारखी. खूप छान फॅमिली आहे. हिचं माहेर जळगाव खानदेशचं असल्यामुळे मग आमच्या पण गप्पा मस्त रंगल्या. आणि गेल्याबरोबर चहा वगैरे झाला आणि तिला मी सांगितलं होतं की मी जेवण करून येते, काहीच बनवू नको, फक्त चहा कर, आम्ही मस्त चहा घेऊ आणि मस्त गप्पा करू आपण. पण तरी पण तिने पावभाजी करून ठेवली मला न सांगता. मला म्हणत होती हो तू ये, मी काहीच करून ठेवत नाही, आपण फक्त चहा घेऊ. तर तरी पण तिने पावभाजी करून ठेवली होती. आणि चहा वगैरे आम्ही घेतलं, मुलींना भुका लागल्या होत्या, तर म्हटलं तुम्ही जेवण करून घ्या, कारण आम्हाला पण थोडं बाहेर जायचं होतं, थोडी ग्रॉसरी आणायची होती. तर मुली घरी होत्या आणि अदितीचे बाबा आणि स्वानंदीचे बाबा तिथंच असल्यामुळे मग त्यांना म्हटलं तुम्ही थांबा, आम्ही दोघी जाऊन थोडीशी ग्रॉसरी घेऊन येतो. तर हे जे इंडियन शॉप आहे जिथं मी नेहमी जाते त्यांचीच एक नवीन ब्रँच आहे. त्यांनी असं छान मोठं गोडाऊन टाईप त्यांनी केलेलं आहे नवीन. तर मग आम्ही तिच्या घराजवळ असल्यामुळे तिथं मी जाऊन बघून आले. थोडंसं सामान घ्यायचं होतं, थोडं अगदी ते घेऊन आले, थोडा भाजीपाला घ्यायचा बाकी होता. आणि छान प्रियंकाने मस्त भाजी केलेली होती. आणि या प्रियंकाला तिच्या घरच्यांना स्वानंदीला भेटून असं वाटतच नव्हतं की आम्ही खरंच पहिल्यांदा भेटत आहे. एवढ्या प्रेमळ दोघं नवरा बायको पण खूप प्रेमळ आणि तिची मुलगी पण खूप प्रेमळ. आणि तिच्या घरी गेल्यानंतर ना मला आपला जो भारतीय गॅस टाईप असतो ना तसा तिचा गॅस आहे ते बघून मला एवढं <laughs> भारी वाटत होतं ना. तिला मी म्हणत होती चालू करून बघते, थांब मी चालू करून मला एकदा बघू दे, म्हणजे बघायलाच खूप छान वाटत होतं. तर आमचं पण जेवण वगैरे सर्व झालं. तिला पण थोडंसं बाहेर जायचं आहे, तर तिला म्हटलं तू पण जे तुला सामान आणायचं ते आणून घ्या. आम्ही थोडंफार आणलेलं होतं, पण तिला आणखी थोडं सामान आणायचं होतं. तर त्यांना म्हटलं तुम्ही पण जा. तरी पण आम्ही 6 वाजेपर्यंत तिच्या घरी बसलेलो होतो. तर आपलं मस्त हळदी कुंकू तिने लावून घेतलं. आणि मुलींची अजिबात इच्छा नव्हती जाण्याची. अदिती तर म्हणत होती थांब थोड्या वेळ, आणि दोघी पण खूप नाराज झालेल्या होत्या. त्यांना अजून खेळायचं होतं. नेक्स्ट टाईम आम्ही लवकरच स्वानंदीला आणि त्यांना आमच्याकडे बोलू. अदिती नाही म्हणत होती, फक्त 15 मिनिट थांब म्हणत होती. लेकरांना काय कितीही टाईम मिळाला तर त्यांना खेळायचंच असते. आणि अदिती आणि स्वानंदी खूप नाराज झाली होती, त्यांना आणखी खेळायचं होतं, पण काय करणार, तिला पण थोडं सामान घ्यायचं होतं, मला पण थोडं आणखी ग्रॉसरी म्हणजे भाजीपाला वगैरे घ्यायचा होता. आणि 6 वाजलेले होते, 6 का 7 का 8 वाजेपर्यंत शॉप ओपन असते आणि परत हिल्डिशमला यायचं होतं. म्हणून म्हटलं चला पटकनी आता जाऊया आणि नंतर मावशी आणि काका स्वानंदीला त्यांना परत आपल्या घरी बोलूया. तर तेव्हा कुठं त्या रेडी झाल्या. स्वानंदी bye bye.
चला या मग. हो परत या.
या तुम्ही हा, बाय आता मी भारतीय जे किराणा दुकान आहे आपलं तिथं आलेली आहे. मी जे प्रियंकाच्या घराच्या जवळ होतं ती याच शॉपवाल्यांच्या ते एक नवीन त्यांनी असं गोडाऊन टाईप ओपन केलेलं आहे. पण तिथं मला भाजीपाला वगैरे काही मिळाला नाही. मे बी त्या दिवशी त्यांनी ठेवलेला नव्हता. आणि नेहमी या दुकानामध्ये मी येत असते, तर इथं मला छान असा मस्त फ्रेश भाजीपाला मिळालेला आहे. आपल्या गवार झाला, वाल झाला, सर्व सर्व भाजीपाला इथं शनिवारी इथं आलेला असतो. मस्त अशा गवराच्या शेंगा इथं होत्या. त्याच्यानंतर कच्ची केळी आणि ड्रमस्टिक, सर्व जे साऊथ इंडियन शॉप आहे तर साऊथ इंडियनच्या बऱ्याचशा गोष्टी इथं असतात. आणि हे बघू शकता, दोडका म्हणतात त्याला की गिलका म्हणतात ते मला अजून पण माहीत नाही. मला असं वाटतं याला दोडका म्हणतात. तर दोडका पण छान आलेला होता. त्याच्याबरोबर ते ज्या कच्च्या कैऱ्या होत्या त्या पण होत्या. आणि माझ्या सर्वात आवडचा म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता पण इथं मला त्या दिवशी मिळाला. कधी कधी मिळत नाही, पण आज लेट झाली, मी लेट गेली थोडी, तरी पण मला मिळून गेला. तर थोडं महाग असते इथं सामान सर्व, पण ठीक आहे. कधी कधी आपल्याला 2-3 महिन्यातून पाहिजे आपली भाजीपाला खायला, तर बरं वाटते. इथं कैऱ्या मी बघितल्या, म्हटलं थोडा घेऊया लोणच्यासाठी, पण त्या अशा नरम होत्या आणि थोड्या आणखी अशा चांगल्या पक्क्या झालेल्या नव्हत्या. म्हणून म्हटलं जर आता जर याचं लोणचं घातलं तर मग खराब पण होऊ शकते. आणि वांगे नव्हते, वांगे छोटे छोटे आपली जी मसाल्याची आहे ती थोडीफार होती, पण थोडी खराब झालेली होती. कोथिंबीर पण होती थोडी, पण अशी पूर्ण सुकलेली होती. कारण की मी 7 वाजता तिथं गेली, 6:30-7 वाजता, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी संपलेल्या होत्या. आणि जे आपलं ऑइल वगैरे असते, हे बघा कोकोनट ऑइल, तिळाचं ऑइल, सर्व इथं जे आपले ग्रॉसरी, जे आपलं किराणा माल आहे, किराणाचं जे सामान आहे भारतीय, ते इथं सर्व मिळते. लिज्जत पापड, पार्लेजी बिस्किट वगैरे याच्यापासून सर्व छोट्या छोट्या गोष्टी आहे त्या इथं मिळून जाते. एवढंच की थोडं महाग आहे, पण ठीक आहे. 2-3 महिन्यासाठी जर आपल्याला जर आपण 2-3 महिन्यातून घेत असेल तर चालून जाते. तर मी इथं मला थोडंसं घ्यायचं होतं पापड वगैरे, सुक्कं खोबरं, तर ते मी घेऊन घेतले. आणि इथं बघू शकता हे जे तीळ आहे, तीळ आणि आपल्याकडे बनवल्या जाते ना तिळाची सुकी चटणी, ती पण आलेली होती. त्याच्याबरोबर टाटाचं सॉल्ट <laughs> इथं आहे, टाटाचं सॉल्ट पण आहे.
या सिटीमध्ये एक देवीचं मंदिर आहे, गणपतीचं पण मंदिर आहे, पण मी नेहमी या मंदिरामध्ये येत असते. तर इथं शुक्रवारी असा मस्त जो होम असते तो झालेला होता. त्या शुक्रवारी तर ऑफिस असल्यामुळे आम्ही येऊ शकलो नाही, म्हणून आम्ही आज म्हणजे सॅटर्डेला इथं येऊन दर्शन घेतलं. तर आतमध्ये व्हिडिओ करता नाही आला, त्यांना अलाऊ नव्हता इथं. मागच्याच आठवड्यात का त्याच्या मागच्या आठवड्यामध्ये इथं चोरी झालेली होती, त्याच्यामुळे ते व्हिडिओ आधीपासूनच करू देत नाही. मुली इथं झोपलेल्या होत्या म्हणून मी आधी दर्शन करून आली आणि मी आल्यानंतर मग अदितीचे बाबा गेले दर्शनाला. मुलींचं आज दर्शन काही झालं नाही, कारण खूप दिवसभर खेळल्या आणि संध्याकाळी दमून गाडीतच झोपून राहिल्या तिच्या घरून येईपर्यंत. आणि इथं मंदिरामध्ये खूप छान प्रसाद मिळतो, जेवण मिळते आणि मला भयंकर आवडतो. खरं सांगायचं ना तर असं वेगळीच एक चव त्या प्रसादाला असतो. मी इतक्या आशेने जाते ना की तुम्हाला काय सांगू त्या प्रसादाच्या, कारण मला खूप भयंकर म्हणजे भयंकर तिथला प्रसाद आवडतो. तर घरी आल्यानंतर मी दाखवते तुम्हाला मी काय काय सामान आणलेलं आहे, काय काय मी भाजीपाला तिथून आणलेला आहे. 2-3 महिन्यातून जाते म्हणून मला जेवढा तिथं भाजीपाला मिळते तेवढा मी सर्व घेऊन येते. तसं तर डाळ वगैरे जेव्हा आता मी भारतात गेली होती डिसेंबर महिन्यामध्ये, तर येताना मी डाळ, शेंगदाणे, मसाले वगैरे ते सर्व घेऊन आलेली होती. तरी पण थोड्या थोड्या गोष्टी लागतच असतात. तर मी दाखवते तुम्हाला आता. मी एवढंसं सामान आणलेलं आहे आणि त्याचं बिल झालेलं आहे 70 युरो, म्हणजेच आपले इंडियन रुपीज 6,000, 6,000-6,500 बिल झालेलं आहे. आणि भाजीपाला मी एकदम भाजी जसं गवार झालं आपलं ते आणलेलं आहे मी सर्व एकदम कमी कमी आणलेलं आहे, म्हणजे पाव पाव आणलं असणार मी, कारण की घरात आणून पण ते जास्त दिवस टिकत नाही, खराब होऊन जाते. म्हणून मी एक भाजी होईल असं सर्व भाजीपाला घेऊन आले. थोडे तिथं मला ज्या आपल्या शेंगा असतात, ओल्या शेंगा, त्या पण मिळाल्या. तर मी दाखवते तुम्हाला मी काय काय ग्रॉसरी आणली आणि नंतर तुम्हाला कळेलच की एवढ्याशा सामानाचे एवढे 6,000 ते 6,500 रुपये झालेले आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की इथं किती जसं खर्च आणि किती महाग आहे आपलं भारतीय सर्व सामान. म्हणजे आपल्याला डोळ्यानं असं वाटते की हां, खरंच त्यांना तिकडे गेल्यानंतर मस्त खूप सारी सॅलरी असते, पण सॅलरी जास्त असते त्याच्याचबरोबर जे सामान वगैरे आम्ही ग्रॉसरी घेतो, भारतीय ग्रॉसरी आटा वगैरे आणतो, त्या गोष्टी पण इथं भयंकर महाग आहे. तर इथं सर्व जे मी सामान आणले होतं ते दाखवते. आणि यात जास्त जो आपला आहे तो भाजीपाला आहे. तर भाजीपाला फक्त एक हप्ता जास्तीत जास्त मला जाणार आहे आणि बाकीच्या गोष्टी आहे त्या जसं की तेल, जे खोबरं आहे सुक्कं आणि गोटा उडद आणलेला आहे ते मला जास्त दिवस जाणार आहे. पण जास्तीत जास्त इथं मला जो आहे तो भाजीपाला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मोजके असे जे आहे आयटम की ते मला जास्त दिवस जाणार आहे. तर तुम्ही विचार करू शकता की इथं ग्रॉसरी, आपली भारतीय ग्रॉसरी किती महाग आहे. तर मी जो भाजीपाला आहे तो मस्त निवडून घेतला आणि टिश्यू पेपर टाकून आपले जे कंटेनर आहे त्यामध्ये भरून घेतला आहे, जेणेकरून जास्तीत जास्त दिवस तो टिकायला पाहिजे, खराब नाही व्हायला पाहिजे. टिश्यू पेपर टाकल्यानंतर ना पाणी जे आहे डब्यांना पाणी सुटते, ते टिश्यू पेपर ओढून घेते आणि भाजीपाला फ्रेश राहतो. तर तुम्हाला जर आपला जो भारतीय किराणा दुकान आहे त्याचा जर संपूर्ण व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर मला मेसेज करून नक्की कळवा, मी तुमच्यासाठी नक्की व्हिडिओ बनवेल. तर चला मग, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. परत भेटू, तोपर्यंत बाय बाय.